सांगली शहरातील महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्मारकाजवळ राहत असलेल्या अर्जुन महेश खरात वयवर्ष 14 यानं लॉकडाऊनमध्ये मोबाईलवर यूट्यूब पाहून टाकाऊ साहित्यांपासून सुमारे 50,000 रुपये खर्च करून एक चारचाकी गाडी तयार केली आहे. त्याचे वडील महेश खरात व आजोबा यांनी त्याला आर्थिक मदत केली आहे. लॉकडाऊनचा उपयोग त्याने चक्क चारचाकी गाडी तयार करण्यासाठी केलाय. 6 तास बॅटरी चार्जिंग केल्यानंतर सुमारे 30 ते 35 किलोमीटर आता ही गाडी एव्हरेज देत आहे. या अगोदर अर्जुननं गाडी तयार करायचं कोणतेही प्रशिक्षण घेतलं नव्हतं. मोबाईल पाहूनच त्यानं गाडी तयार केली आहे. सांगली अहिल्यानगर रोडवर हा गाडी फिरवत असताना ही गाडी पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. 14 वर्षाच्या अर्जुन खरात यानं 4 चाकी गाडी तयार केल्यानं सांगलीकरातून त्यांचं कौतुक होत आहे. लॉकडाऊनमध्ये यूट्यूब पाहून ही चारचाकी गाडी तयार केली आहे आणि गाडी तयार करण्याची माझी इच्छा होती ती मी पूर्ण केली असल्याचं मत अर्जुन खरात यांनी बोलताना व्यक्त केलं आहे.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly.
नमस्कार, मी अर्जुन महेश खरात. मी आत्ता 9वीमध्ये आहे. माझं वय 14. मी राहायला चाणक्य चौक महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटीमध्ये आहे. मी लॉकडाऊनमध्ये जवळजवळ 1-2 वर्ष मोबाईलचा उपयोग चांगला करून यूट्यूबवर बघून गाडी तयार केलेली आहे. जवळजवळ गाडी 6 ते 7 तास चार्जिंग केल्यानंतरनं 30 ते 35 किलोमीटर ॲव्हरेज देते. गाडीला करायला साधारणपणे मला 50 ते 60 हजार खर्च आलेला आहे. तो खर्च माझ्या पप्पांनी, आजोबांनी दिलेला होता.